नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहोत गावाकडच्या पद्धतीने कळण्याची भाकर. त्यासाठी कोणकोणते धान्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे व तिला कशी करायची तेही मी तुम्हाला इथं दाखवणार आहे व त्यासोबतचा ठेचा कसा बनवायचा व त्याला कसं तळायचं तेही मी डिटेलमध्ये तुम्हाला इथं सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी तुम्हाला माझ्या पद्धतीने कळण्याचे पीठ कसे बनवायचे ते सांगणार आहे. त्यासाठी मी एक किलो ज्वारी इथं घेतलेली होती व त्यामध्ये पाव किलो अख्खे उडीद घेतलेले होते. तुम्ही उडीद नसेल तर उडदाची डाळही घेतली तरी चालेल. नंतर त्यामध्ये मी एक छोटी वाटी मेथ्या घेतलेल्या होत्या व हे सगळं धान्य मी गिरणीतून दळून आणलेलं होतं. हे बघू शकता, या पद्धतीचं आपलं पीठ तयार आहे. चला तर मग आता आपण कळण्याची भाकरी कशा बनवायच्या ते बघूया. सुरुवातीला एका भाकरीपुरताच इथं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे एका भाकरीपुरताच पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा भरून मीठ येईल एवढं मीठ मी इथं टाकलेलं आहे. आता त्याला मळण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. उडदाचं पीठ हे थोडं चिवट असतं, म्हणजे हाताला खूप चिकट लागतं ते. त्यासाठी पीठ भिजताना थोडं थोडं पाणी टाकतच पीठ भिजायचं आहे, एकदम भिजायचं नाही, नाहीतर ते सैल होण्याची शक्यता असते. त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकतच गोळा तयार करायचा. हे बघा, या पद्धतीने असा गोळा तयार करून घ्यायचा आधी. मग नंतर आपल्याला हातावर एकदम थोडंसं पाणी घ्यायचं, हात ओला होईल आपला तितपतच पाणी आपल्याला घ्यायचं आहे व असं रगडत रगडत परातीमध्ये ते गोळा असा मळत जायचा व नंतर हे अशा आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये त्या गोळ्याला घेत घेत थापायचं आहे. नंतर असं गोळा तयार करायचा आहे आपल्याला. आता आपल्याला दोन्ही हातामध्ये उंडा घेऊन तो असा गरगर फिरवायचा व एका हाताच्या अंगठ्याच्या व पहिल्या बोटाच्या मध्ये त्याला धरून असं गोल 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 फिरवत तो उंडा मोठा करत जायचा. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते मी त्याप्रमाणे करायचं. बघा, असं मोठा होईल आपलं उंडा. आता मी ते थापायचं कसं ते मी तुम्हाला दाखवते. आधी भरपूर पीठ परातीमध्ये टाकून घ्यायचं व असा उंडा आपला जो मोठा केलेला आहे तो असा गरगर फिरवत आपल्या तळ हातानेच आपल्याला तो फिरवत जायचा आहे व बोटं हे आपले उंड्याच्या किनाऱ्यावर पाहिजे. हे बघा, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने करायचं.
थोडा दाब देत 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 आपल्याला ती भाकर मोठी करत जायची आहे व जिथं जिथं जाड वाटत असेल तिथं तिथं ह्या बोटांनी आपण असं बारीक थापत जायचंय त्याला. हे बघा, या पद्धतीने आपली भाकर पूर्ण थापली गेलेली आहे. आता भाकर कशी शेकायची ते मी तुम्हाला दाखवते. इथं तवा मी गरम करून घेतलेला होता व भाकर आपण दोन्ही हातांमध्ये अशी अलगद उचलून तिला तव्यावर ठेवायची आहे. अशी एकदम एका हाताने अशी जोरात नाही टाकायची तिला, नाही तर ती मोडण्याची शक्यता असते. आता यावर आपण आता पाणी टाकून घेणार आहोत. पाणीही जास्त नाही टाकायचं, जेवढी आपली भाकर पूर्ण ओली होईल तेवढंच आपल्याला पाणी इथं टाकायचं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने करायचं. आता हे माझं भाकरीला पूर्ण पाणी वरतून लागलेलं आहे. आता ते पाणी थोडंसं सुकलं असं वाटतंय आपल्याला तेव्हाच आपण भाकर उलटायची आहे. भाकर उलटण्याची घाई करायची नाही किंवा तिला जास्त वेळही नाही लावायचा. भाकरीच्या दुसऱ्या बाजूने तडा जाण्याची शक्यता असते. हे बघा, आपली भाकर एकदम छान उलटली गेलेली आहे. आता खालच्या बाजूने बघा किती छान आपली भाकर निघलेली आहे आणि किती छान दिसते बघा, पूर्ण शेकली गेलेली आहे भाकर. आता तिला आपण दुसऱ्या साईडने पण असंच भाजून घेणार आहोत. तुम्हाला तव्यावर जर नसेल भाजायची तर गॅसवरही भाजली तरी चालते. भाकरी भाजताना असे काठावरही ती चांगली दाबून भाजायची, म्हणजे तिची काठावरचाही भाग चांगला भाजला जातो. थोड्या थोड्या वेळाने तिला अशी बघत जायची आणि परत शेकत जायची, म्हणजे छान शेकली जाते भाकर आणि खायला इतकी रुचकर लागते ना, खूप मस्त वाटते. गरमागरम भाकर खायला व त्यासोबत ठेचा किंवा चटणी सोबत खूप छान लागते. तुम्हाला भाकर जर थोडी कडक हवी तर अशीच गॅसवर तव्यावर ठेवून द्यायची. आता मी तुम्हाला भाकर परत थापून दाखवते. हे बघा, या पद्धतीने मी भाकर थापलेली आहे व तिला मी आता तव्यावर टाकून घेणार आहे. या पद्धतीनेच तव्यावर भाकर टाकायची आहे, त्यामुळे आपली भाकर मोडत नाही व व्यवस्थित टाकली जाते. आता त्यावर मी पाणी असं लावून घेतलेलं आहे व ते पाणी थोडं सुकलं की मी ते भाकर पलटून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपली भाकरी आता खालच्या बाजूने शेकली गेलेली आहे. आता मी तिला पलटून दुसऱ्या बाजूने तिला शेकून घेणार आहे. आपली भाकर व्यवस्थित अशी फुगते.
व अधूनमधून असं चेक करत आपण भाकर पूर्ण शेकून घेणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी स्वयंपाकासाठी आपल्याला जर काही भाजी नसेल तर तुम्ही ह्या कळण्याच्या भाकरी व त्यासोबतचा ठेचा करू शकता. आपल्या भाकरी झालेल्या आहेत. आता आपण ठेचा कसा करायचा ते बघूया. इथं मी हिरव्या मिरच्या व दोन तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही वाटल्यास सगळ्या हिरव्या मिरच्या घेऊ शकता, पण अशा पद्धतीचा ठेचा खूप छान लागतो. व इथं मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे व थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आधी मिरच्या मी तव्यावर भाजून घेणार आहे व खलबत्त्यामध्ये हे कुटून घेणार आहे. हे बघा, तव्यावर मी आता मिरच्या भाजून घेणार आहे. गॅस मोठा करूनच आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. अधूनमधून त्यांना असं उलटत जायचं, नाही तर ते एकाच बाजूने चटकून जातील. हे बघा, आपल्या मिरच्या आता भाजल्या गेलेल्या आहे. मी आता यांना काढून घेणार आहे. आता भाजलेल्या मिरच्या मी खलबत्त्यामध्ये चांगल्या ठेचून घेणार आहे. त्याबरोबर लसूण आणि कोथिंबीरही मी त्यामध्ये ॲड करणार आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ मी टाकणार आहे. आता यांना मी चांगलं ठेचून घेणार आहे व त्याचा ठेचा तयार करून घेणार आहे. हे बघू शकता, या पद्धतीने मी मिरच्या ठेचून त्याचा ठेचा तयार केलेला आहे. असा जाडसर ठेचा खूप छान लागतो भाकरीसोबत. आता या ठेच्याला मी तळून घेणार आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल मी दोन ते तीन पळ्या टाकलेले आहे. तेल गरम चांगलं झालं की त्यामध्ये कांदा आपण फ्राय करून घेणार आहे. कांद्याला थोडासा सोनेरी रंग येईल तोपर्यंत आपल्याला असा तळून घ्यायचा आहे. तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे त्याला. आता त्यामध्ये मी थोडासा टोमॅटो ॲड करणार आहे. त्याने खूप छान लागतो आपला ठेचा. त्यालाही व्यवस्थित परतून घेणार आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेला ठेचा टाकून घेऊया. त्यालाही व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघू शकता याप्रमाणे. आता मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवलेला होता तो टाकून घेणार आहे. मी एक वाटीच्या आसपास तो कूट टाकून घेतलेला आहे. बघू शकता किती छान आपला ठेचा तयार झालेला आहे. व शेवटी मी आता कोथिंबीर टाकून घेणार आहे व गॅस बंद करून घेणार आहे. चला आता आपण भाकरीवर ठेचा सर्व करून घेऊया. हे बघा, इथं मी पूर्ण प्लेट तयार केलेली आहे. हे बघा, आपल्या भाकरी एकदम मस्त तयार झालेल्या आहेत व ठेचाही खूप छान आहे.
मी इथं कांदा व लिंबूही घेतलेला आहे. थोडंसं दही इथं मी घेतलेलं आहे व त्याचबरोबर काकडीही मी घेतलेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.